कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आमच्या गोरगरीब जनतेसाठी शासकीय हॉस्पिटल बिलकुल नाही आहे. त्याच्यासाठी आमच्या तुमच्याकडं मागणी आहे का कल्याण डोंबिवलीसाठी सुद्धा एक सिव्हिल हॉस्पिटल आपल्या सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीचं आम्हाला ते पाहिजे.
वाटत असेल की काहीतरी मिळतंय. अहो, पण तुम्हाला 1500 देऊन गद्दारांना 50 खोके दिलेत. म्हणजे जो गद्दारी करतो त्याला 50 खोके, आणि जी गोरगरीब महिला आहे, घर कसं चालवायचं हे तिच्या लक्षात येत नाही, कळत नाही, चालवू शकत नाही, 1500 रुपये घरी येईपर्यंत संपून जातात. स्वाभिमानी महिलेला फक्त 1500 आणि आपलं सगळे इमान विकणाऱ्या गद्दाराला 50 खोके. किती 1500 एकत्र केल्यानंतर एक खोका होईल, किती इथे केल्यानंतर किती 50 खोके होतील, किती जन्म घ्यावे लागतील तुम्हाला? आणि हा पैसा हा काही त्यांच्या खिशात नाही आणलेला, हा लुटीचा पैसा आहे. संपूर्ण मुंबई असेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मी बघतोय नुसती कामच कामं काढलेली आहेत, धुळधाण करून टाकलेली आहे. विकासाच्या नावाखाली हे कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरतायत आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे यांची घरदारं भरतायत. हा यांचा विकास, हा यांचा विकास आहे. मुंबईमध्ये सुद्धा गेल्या वर्षी मोदीजींनी ज्या रस्त्याचं भूमिपूजन केलं होतं तो घोटाळा आपण बाहेर काढला. अजून सुद्धा एकही रस्त्याचं काम सुरू होऊ शकलं नाही. मला आज पत्रकारांनी विचारलं की ते म्हणतात की तुम्ही विकासाच्या आड येता. म्हटलं मी विकासाच्या आड नाही येत, पण मी महाराष्ट्र लुटीच्या आड आलो आणि येणार. यापुढे सुद्धा माझा महाराष्ट्र मी लुटायला देणार नाही. विकास जरूर, पण तो नियोजनबद्ध असला पाहिजे. केवळ लुटायचं आहे काय? कल्याण डोंबिवलीची महापालिकेची आर्थिक परिस्थिती काय बघा, ठाण्याची परिस्थिती काय ती बघा, मुंबई महापालिकेची तिजोरी आता हे खाली करतायत, राज्य सरकारची तिजोरी हे खाली करतायत. आम्ही फक्त ही लूट वाटत असेल की काहीतरी मिळतंय. अहो, पण तुम्हाला 1500 देऊन गद्दारांना 50 खोके दिलेत. म्हणजे जो गद्दारी करतो त्याला 50 खोके, आणि जी गोरगरीब महिला आहे, घर कसं चालवायचं हे तिच्या लक्षात येत नाही, कळत नाही, चालवू शकत नाही, 1500 रुपये घरी येईपर्यंत संपून जातात. स्वाभिमानी महिलेला फक्त 1500 आणि आपलं सगळे इमान विकणाऱ्या गद्दाराला 50 खोके. किती 1500 एकत्र केल्यानंतर एक खोका होईल, किती इथे केल्यानंतर किती 50 खोके होतील, किती जन्म घ्यावे लागतील तुम्हाला? आणि हा पैसा हा काही त्यांच्या खिशात नाही आणलेला, हा लुटीचा पैसा आहे. संपूर्ण मुंबई असेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, मी बघतोय नुसती कामच कामं काढलेली आहेत, धुळधाण करून टाकलेली आहे. विकासाच्या नावाखाली हे कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरतायत आणि कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून हे यांची घरदारं भरतायत. हा यांचा विकास, हा यांचा विकास आहे.
मुंबईमध्ये सुद्धा गेल्या वर्षी मोदीजींनी ज्या रस्त्याचं भूमिपूजन केलं होतं तो घोटाळा आपण बाहेर काढला. अजून सुद्धा एकही रस्त्याचं काम सुरू होऊ शकलं नाही. मला आज पत्रकारांनी विचारलं की ते म्हणतात की तुम्ही विकासाच्या आड येता. म्हटलं मी विकासाच्या आड नाही येत, पण मी महाराष्ट्र लुटीच्या आड आलो आणि येणार. यापुढे सुद्धा माझा महाराष्ट्र मी लुटायला देणार नाही. विकास जरूर, पण तो नियोजनबद्ध असला पाहिजे. केवळ लुटायचंय काय? कल्याण डोंबिवलीची महापालिकेची आर्थिक परिस्थिती काय बघा, ठाण्याची परिस्थिती काय ती बघा. मुंबई महापालिकेची तिजोरी आता हे खाली करतायत, राज्य सरकारची तिजोरी हे खाली करतायत.
आम्ही केलेली विकास काम आम्ही जनतेला दाखवणार आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये काय करणार आहे ते जनतेला दाखवणार आहे. आणि तुमच्या बिलकुल या सगळ्या गोष्टींना आम्ही घाबरणारे नाही. कितीही दबाव तंत्र टाका, कितीही केसेस करा, आमच्या लोकांना अडकवायचा प्रयत्न करा, परंतु आमचं काम एकच असणार आहे. डोंबिवलीच्या मुलांना 1 लाख नोकऱ्या आम्ही देणार. डोंबिवलीच्या महिलांचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवणार. डोंबिवलीच्या महिलांना आम्ही चांगलं सुसज्ज रुग्णालय देणार. डोंबिवलीमध्ये विकास कामं आणि विकास कामच करत राहणार. या डोंबिवलीच्या लोकांचा संघर्ष गेल्या अनेक वर्षापासून आहे. साहेब, आम्ही मुंबई भारताची आर्थिक राजधानी, या आर्थिक राजधानीपासून 40 किलोमीटरच्या अंतरावर राहतो. आमच्या इथला माणूस कॅबिनेट मंत्री आहे, राज्यातला चौथ्या पाचव्या क्रमांकाचा मंत्री आहे, तरी आमच्या डोंबिवलीमध्ये पाण्याच्या समस्या आहेत, तरी आमच्या डोंबिवलीमध्ये रस्त्याच्या समस्या आहेत, आमच्या डोंबिवलीमध्ये खेळायला मैदान नाही, आमच्या डोंबिवलीमध्ये गार्डन नाही, आमच्या डोंबिवलीमध्ये एक साधं खेळायला एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही, अशी परिस्थिती यांनी निर्माण करून ठेवली साहेब. परंतु मी उद्धवजी साहेबांना विनंती करेन की आमच्या विद्यार्थ्यांसाठी डोंबिवलीमध्ये एक मेडिकल कॉलेज झालं पाहिजे, त्याचबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज एक झालं पाहिजे. जी मुलं आज शिकतायत त्यांना साहेब प्रत्येक वेळेला कॉलेजच्या निमित्ताने मुंबईकडे धाव घ्यावी लागते. 500 फुटाच्या खालच्या घरांना मुंबईमध्ये उद्धव साहेब ठाकरे यांनी टॅक्स माफ केला. ठाण्यामध्ये 500 फुटाच्या खालच्या घरांना टॅक्स माफ झाला. नवी मुंबई सारख्या शहरामध्ये 500 फुटाच्या खालच्या घरांना टॅक्स माफ झाला. तिथे गरीब लोक राहतात. माझ्या डोंबिवलीत नाही झाला, इथे श्रीमंत लोक राहतात ना साहेब. मी तुम्हाला सांगतो, उद्धव साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसतील त्या दिवशी डोंबिवलीतल्या लोकांचा 500 फुटाच्या खालच्या घरांचा टॅक्स माफ होणार.
माझी तुम्हाला एकच विनंती आहे, आपण सगळे संघर्ष करतोय गेल्या 2 महिन्यापासून. उद्धव साहेब 2.5 वर्षापासून संघर्ष करतायत. त्यांना कुठल्या परिस्थितीत त्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरनं उतरवायला लावलं, येत्या 20 तारखेला मतदान करताना ही गोष्ट कधीही विसरू नका, विसरू नका. ते दिवस आठवण करा की कसं रात्री उद्धव साहेबांना घर सोडून जायला लावलं. या उद्धव साहेबांच्या संघर्षामध्ये आपण सगळे त्यांचे मावळे बनून उद्धव साहेबांना येत्या काळामध्ये परत सन्मानाने त्या खुर्चीमध्ये बसवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. या संघर्षाच्या लढाईमध्ये माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जी मला साथ दिली आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला मी एवढंच सांगतोय, या 2 महिन्यामध्ये तुम्ही मला जी साथ दिली आहे, पुढच्या 5 वर्ष एक एक कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचं काम दीपेश म्हात्रे करेल. कारण माझ्या या संघर्षाच्या काळामध्ये माझा प्रत्येक कार्यकर्ता मशाल बनून माझ्या पाठीशी उभा राहिला आहे आणि ह्या कार्यकर्त्याला मी कधीही विसरणार नाही.